महाराष्ट्रातील आणि बीड जिल्ह्यातील सर्व शिक्षक बांधवांना सस्नेह नमस्कार. बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रातील सर्व शिक्षक संघटनांची जी समन्वय समिती आहे, या समन्वय समितीची नुकतीच बैठक पार पडलेली आहे. आणि या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये असे ठरवण्यात आलेले आहे की 25 सप्टेंबर 2024 या दिवशी महाराष्ट्रातील सर्व जिल्हाधिकारी कार्यालयावर सामूहिक रजा देऊन सर्व शाळा बंद ठेवून मोर्चा काढण्यात येणार आहे आणि या मोर्चामध्ये आपण सर्वांनी सक्रिय सहभाग नोंदवायचा आहे. हा मोर्चा काढण्याचं मुख्यत्वे कारण असे आहे की 15 मार्च 2024चा जो नवीन संच मान्यतेचा जो जीआर आहे तो रद्द करण्यात यावा आणि 5 सप्टेंबर 2024 या दिवशी कंत्राटी शिक्षक भरतीचा जो जीआर आहे तो जीआर प्रामुख्याने रद्द करण्यात यावा. तसेच शिक्षकांचे जे विविध प्रश्न आहे त्याच्यामध्ये सध्या जे ऑनलाईन कामाचं जे प्रस्थ वाढत आहे किंवा ऑनलाईन कामाचा जो अतिरेक होत आहे, विविध प्रकारच्या लिंक शिक्षकांना भराव्या लागत आहेत, विविध प्रकारची जी प्रशिक्षणे आहे अवास्तव, त्याचं जे प्रस्थ आहे ते जास्त प्रमाणामध्ये वाढत आहे. तसेच शालेय पोषण आहाराचं जे काम आहे ते स्वतंत्र यंत्रणेला देण्यात यावे आणि ऑनलाईन कामं जी आहे ती ऑनलाईन कामं करण्यासाठी स्वतंत्र डाटा ऑपरेटर प्रत्येक केंद्र शाळेवर, त्या केंद्रांतर्गत जेवढ्या शाळा आहेत त्या शाळांची कामे करण्यासाठी स्वतंत्र अशा प्रकारचा डाटा ऑपरेटर नियुक्त करण्यात यावा. शिक्षकांना देण्यात येणारी जी विविध प्रकारची जी अशैक्षणिक कामं आहेत ती कमी करण्यात यावी, कारण अशैक्षणिक कामांचं प्रस्थ एवढं वाढलं आहे की त्याच्यामुळे प्रत्यक्ष शिक्षकांना अध्यापन करण्यासाठी पुरेसा कालावधी किंवा पुरेसा वेळ उपलब्ध होत नाही. 1 नोव्हेंबर 2005 नंतरच्या नियुक्त झालेल्या सर्व शिक्षकांना व शासकीय कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करण्यात यावी. अशा प्रकारच्या ज्या शिक्षकांच्या ज्या विविध मागण्या आहेत या मागण्यांची पूर्तता करण्यासाठी बीड जिल्हा परिषदेमध्ये कामानिमित्त येणाऱ्या शिक्षकासाठी त्यांना निवासासाठी शिक्षक भवन असावे. तसेच सर्व शाळांमध्ये स्वतंत्र संगणक लॅब उपलब्ध असावे. नुकतेच जे मराठा आणि खुल्या प्रवर्गातील जे सर्वेक्षण झालं होतं त्याचं मानधन अद्यापही काही शिक्षकांना एक रुपयाही मिळालेलं नाही. या आणि अशा विविध प्रकारच्या मागण्यासाठी 25 सप्टेंबर 2024 या दिवशी बीड जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये सामूहिक रजा देऊन, शाळा बंद ठेवून जास्तीत जास्त शिक्षकांनी सहभागी व्हावे असे आवाहन महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेच्या वतीने सर्व शिक्षकांना करण्यात येत आहे. धन्यवाद.